माऊली रामकृष्ण हरी. भक्तिमार्गामध्ये ज्ञानोबाराया समजणं इतकं सोपं नाही आहे. भक्तीतल्या सोप्या वाटा जर खुल्या करून कोणी दिल्या असतील तर त्या ज्ञानोबारायांनी दिल्या. ज्ञानोबारायांनी भक्ती कशी करावी, भक्तीमध्ये सुख कसं प्राप्त करून घ्यावं, भक्तीमध्ये आनंद कशा अवस्थेमध्ये प्राप्त होतो किंवा माणसाला च्या मनाला स्थिरता केव्हा प्राप्त होईल. आज तुमच्या माझ्या मनाची जी ओढ आहे, तुमच्या माझ्या मनाचा जो ताण आहे, तुमच्या माझ्या जगण्याचा जो ताण आहे, याला कारण काय आहे याचा कधी माणूस विचार करत नाही. माणूस फक्त स्वार्थ ठेवून, माणसं फक्त अपेक्षा ठेवून मृगजळाच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं एखादं हरिण धावतंय तसं संसारातल्या सुखाच्या पाठीमागं आम्ही धावतोय आणि म्हणून आम्हाला सुखाची प्राप्ती होत नाही आहे. ते मृगजळ आयुष्यात कधीच त्या हरणाला सुख देऊ शकत नाही किंवा त्याची तृष्णा तृप्त होऊ शकत नाही. तसं संसारातली ही सुखही पुढं पुढं पळत असतात, आम्ही त्याच्या पाठीमागं पळतोय. आणि म्हणून या सुखामधून जर खरंच जर आम्हाला सुखरूप व्हायचं असेल तर साधू तळमळ तर पंढरीसी जाय एक वेळ, तुला पंढरीला जावं लागणार आहे. हो, आणि पंढरीला गेल्यावर काय होईल? अवघा सुखरूप होशी. हो, आणि ते सुख जे आहे ते सुखप्राप्तीची साधना हे पंढरी नगरीमध्ये प्राप्त होणार आहे. आणि त्याही पंढरीचं वर्णन खऱ्या अर्थानं संतांनी केलेलं आहे. पंढरी कुठली? जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. हो, जेव्हा चर आणि अचरच नव्हतं तेव्हा पंढरपूर होतं. त्या पंढरपूरला गेल्याशिवाय सुखाची प्राप्ती होत नाही, लक्षात घ्या. हो, आणि म्हणून त्या पंढरीला पाहण्यासाठी माणसाचा जन्म प्राप्त झालेला आहे. साधू संत याचं वर्णन करतात, एक एक योनी कोट कोट फेराणे तेव्हा लागे वारा मानवाचा. हो.